तर welcome everyone. तर तुम्ही मी तुमचा welcome करतोय आणि तुम्ही हा जो व्हिडिओमध्ये हा जो फायनान्शियल प्लॅनिंग जो एज वाईज आणि सॅलरी वाईज चालू आहे, हा टोटल सिरीज नऊ व्हिडिओचा आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे हा चौथा व्हिडिओ आहे. ठीक आहे. जर तुम्ही आधीचे आधीचे व्हिडिओ तुम्ही जर बघितले नसाल तर आधीचे व्हिडिओ मी वीस वर्षाच्या माणसासाठी, मुलासाठी काढलेला आहे, ज्याचा उत्पन्न, ज्याचा इन्कम हा तीन लाखापेक्षा कमी आहे, ज्याचा उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त आहे, ज्याचा इन्कम नऊ लाखापेक्षा जास्त आहे. असे मी तीन व्हिडिओ आधी काढलेले आहेत. जर तुम्हाला जर तुम्ही कोण वीस वर्षाचे असाल तर तुम्हाला तुमचा हा व्हिडिओ नाही आहे. ठीक आहे, तुम्ही ते आधीचे व्हिडिओ पहा, तुमचा इन्कम इन्कमच्या हिशोबाने तुमचा तो व्हिडिओ आहे. तर आजचा स्पेशली व्हिडिओ आहे जो माणूस तीस वर्षाचा आहे आणि ज्याचा उत्पन्न फार कमी आहे, त्याचं उत्पन्न तीन लाखाच्या खालती आहे. तर मी तुम्हाला परत सांगतोय की जर तुमचा हा व्हिडिओ पाहताना तुमच्या आजूबाजूला जे कोण असतील तीस वर्षाच्या आसपास, ज्याचं उत्पन्न तीन लाखाच्या आतमध्ये असेल, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ कंपल्सरी आहे. जर हा व्हिडिओ त्यांनी बघितला नाहीये तर त्यांना कदाचित इन्व्हेस्टमेंट हा प्रकार माहीत नाही पडणार. आणि गाईज, मी तुम्हाला खरं खरं सांगितलं ना की सेव्हिंग करणं खूप डिफिकल्ट आहे, पण ब्रोक बिना पैशाचे असणं त्याच्यापेक्षा जास्त हार्ड हार्ड आहे. बरोबर. इन्व्हेस्टमेंट शिकणं, लर्निंग अबाउट इन्व्हेस्टमेंट शिकणं हार्ड आहे, कठीण आहे, पण चुकीचे इन्व्हेस्टमेंट करणं हा त्याच्यापेक्षा खूप हार्ड आहे. बरोबर. म्हणून मी बोललो ना, कर्ज बोललो, कर्ज फेडणं पण हा हार्ड आहे, पण कर्जांवरती कर्ज घेणं हा त्याच्यापेक्षा हार्ड आहे. तर का गोष्टी होत्यात? कारण की लोकांना फायनान्स नॉलेज नाही आहे. ठीक आहे. तर हे सगळं वेगळं पा हे सगळं ऑलमोस्ट वेगळं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला फायनान्स नॉलेज शिकणं पाहिजे, गाईज मी स्वतः एक इंजिनियर आहे, पण माझं इंजिनिअरिंग हा फक्त पैसे कमवण्यासाठी मला शिकवतं. शेवटी मला कसं पैसा वापरायचा आहे, कसं पैसा त्याला वाढवायचा आहे, कसं मॅनेज करायचं आहे, हे शेवटी मला फायनान्स नॉलेजनी झालं. आपल्यापैकी प्रत्येक माणसं प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत, जसे की कोण इंजिनियर आहे, कोण डॉक्टर आहे, कोण वकील आहे, प्लंबर आहे, what ever it is, तुम्ही कोणता नेम it, पण ते फक्त पैसे आणण्यासाठी काम करतात. नंतर काय, हे असं झालं की मी तुम्हाला फरारी गाडी गाडी दिली अडीच करोडची आणि तुम्हाला फरारी गाडी कमवता तर आली, तुम्ही विकत तर आणली, पण त्याला चालवायची कशी ह्याचा तुम्हाला माहितीच नाही. आणि त्या कारणामुळे तुम्ही त्या फरारी गाडी चालवला तर तुमच्यासाठी तुमचा तर जीव जीव जाण्याचा पण धोका आहे, तुमचा ऍक्सिडेंट जाण्याचा धोका आहे. सिमिलरली की तुम्ही ज्या पण प्रोफेशनमध्ये आहात ते तुम्हाला पैसे कमवण्यासाठी शिकवत आहे, पण कसं काय पैसे इन्व्हेस्ट करायचं, मॅनेज करायचं हे नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला फायनान्स नॉलेजची गरज आहे. जर तुम्ही अशा लोकांपैकी असाल ज्यांना फायनान्स नॉलेज शिकायचं, त्यांनी माझी प्रायव्हेट कम्युनिटी जॉईन करू शकता. यूट्यूब तुम्ही सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अपडेटेड व्हिडिओ भेटेल. ठीक आहे, तर चला आपण वेळ न खाता आपण आपण या तीस वर्षाच्या माणसासाठी त्याची प्लॅनिंग करूया. ठीक आहे, तर let's move. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ स्क्रीन दिसतच असेल तरी पण मी मोठं करतो थोडंसं. I hope screen तुम्हाला विजिबल असेल. तर financial planning by age and age, तर आपण आज अशा व्हिडिओमध्ये जाणार ज्याचा एज तीन आहे तीस आहे आणि त्याचा तीन लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे. तर त्यांनी काय काय केलं पाहिजे, त्यांनी कोणत्या हिशोबाने प्लॅनिंग केली पाहिजे, हा एक मी थोडासा एक बेसिक नॉलेज देणार आहे तुम्हाला. ठीक आहे, तर गाईज पहिलं पहिलं गोष्ट त्यांनी फर्स्ट म्हणजे फायनान्शियल प्रोटेक्शन त्यांनी केलं पाहिजे. माझा नेहमी तुम्हाला पहिला फायनान्शियल प्रोटेक्शन असलंच पाहिजे. फायनान्शियल प्रोटेक्शन म्हणजे काय, तर फायनान्शियल प्रोटेक्शन मध्ये पहिला एमर्जन्सी फंड येतो. आता तो किती असला पाहिजे, हा कमीत कमी सहा महिन्याचा असला पाहिजे. कारण की गाईज लक्षात ठेवा, तुम्ही तीस वर्षाचे आहात, तुमचं कदाचित ह्या वयाला लग्न पण झालं असणार, काही लोकांना मुलं पण असतात. जर तुमच्याकडे एमर्जन्सी फंड नाहीये, उद्या जाऊन तुमचा जॉब गेला, उद्या जाऊन काही आलं, ऍक्सिडेंट झाला, एमर्जन्सी एमर्जन्सी नावामध्येच तुम्हाला कळेल, कोणतीही एमर्जन्सी आली मग तुमचं काय, तर सहा महिन्याचा कमीत कमी तुमच्याकडे एमर्जन्सी फंड असला पाहिजे म्हणजे पाहिजे. जर तुमचा एक लाख पगार असेल तर कमीत कमी सहा लाख असले पाहिजे. तुम्हाला या एजला प्रोटेक्शनची फार गरज आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, स्क्रीनशॉट घ्या आणि नोटपॅड, पेन वगैरे जे काय तुम्हाला लक्षात नाही राहणार, लिहिल्या असं समजू नका की मी रेकॉर्डेड बघत राहील, लिहिल्याने जास्त लक्षात राहतं. तर त्याच्यासाठी लिहायला सुरुवात करा, कारण की जेव्हा तुम्ही पुस्तकावर लिहिता ते it is म्हणजे बोलतात ना, ते तुमच्या हाताने इथे जास्त फिट राहतं. ठीक आहे, तर एमर्जन्सी फंड हा, हेल्थ इन्शुरन्स हा तुमच्या फॉर your parent हा मॅन्डेटरी आहे. कारण की तीस तुम्ही जर तीस वर्षाचे असाल तर ऑब्व्हियसली तुमचे आई वडील पन्नासच्या वरती असतील, साठच्या आसपास असतील, त्यांचे चान्सेस आहेत आजारी जास्त पडण्याचे, तर त्यांच्यासाठी कंपल्सरी हेल्थ इन्शुरन्स काढलाच पाहिजे.
तुमच्यापेक्षा त्यांना गरज आहे. हा, तुमच्यासाठी पण गरज आहेच. हेल्थ इन्शुरन्स, ऍक्सिडेंट आहे, तुम्ही बाईक चालवत असणार, whatever, you never know. आपण फ्युचरला प्रेडिक्ट नाही करत, काही होऊ शकतं, पण तुमच्यासाठी असलं पाहिजे. जर तुमचं लग्न झालेलं असेल आणि जर तुम्हाला मुलं असतील तर त्यांचा पण इन्शुरन्स काढला पाहिजे. ठीक आहे, हेल्थ इन्शुरन्स क्लिअर झाला. ठीक आहे. आणि गाईज, कमेंटमध्ये टाका, तुम्हाला जर तुम्हाला कोणते क्वेश्चन असेल तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता, या तुम्ही माझ्या प्रायव्हेट कम्युनिटीमध्ये जॉईन होऊ शकता, जिथे मी प्रत्येक संडेला एक फ्री सेशन घेतो, त्यांना नॉलेज देतो. ठीक आहे, त्याच्या त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. माझ्याबरोबर मी गॅरंटी एक देतो, माझ्याबरोबर एक वर्ष काम करा, तुमचा फायनान्स हा पुढे जाईल. फक्त मी माझ्या नॉलेजच्या हिशोबाने बोलत नाही, स्किलच्या हिशोबाने बोलत नाही, मी माझी अकाउंटेबिलिटी, माझी माझी पुश, ज्याप्रमाणे मी लोकांना, आणि माझ्याकडे लोक आहेत ज्या लोकांनी फायनान्स त्यांचा स्ट्रॉंग केला आहे. ठीक आहे. त्यानंतर लाईफ इन्शुरन्स. लाईफ इन्शुरन्स कमीत कमी तुमच्याकडे दहा एक्स ऑफ अॅन्युअल सॅलरी आणि मॅक्स ट्वेंटी आहे. तुमचं सध्या तुमचं तीन लाखच आहे, तीन लाखाच्या आसपास आहे, तर दहा एक्स बघा, तुमचा तीन लाख आहे, कमीत कमी तीस लाखाचा तुमचा लाईफ इन्शुरन्स असला पाहिजे. When I say life insurance म्हणजे काय, हा टर्म इन्शुरन्स आहे. लाईफ इन्शुरन्स जर तुम्ही एन्डॉमेंट काढताय, चिल्ड्रन बॅक काढताय, it is it is not a term, it is a investment. ठीक आहे, तर इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने, ठीक आहे, ठीक आहे, तर गाईज लक्षात ठेवा, मी जर मी लाईफ इन्शुरन्स बोललो तर टर्म इन्शुरन्स असणार किंवा term insurance with rider benefit. ठीक आहे, जर तुम्हाला काही गोष्टी असेल कमेंट करा, नाही तर ग्रुप जॉईन करा माझा. हे तुम्हाला सगळं मी गोष्टी प्रॉपरली सांगेन कसं तुमचा फायनान्स हँडल करायचं आहे. तर लाईफ इन्शुरन्स मिनिमम दहा एक्स लिहून घ्या अॅन्युअल सॅलरीच्या हिशोबाने. ठीक आहे, हा झाला तुमचा फायनान्शियल प्रोटेक्शन. नंतर वॉन्ट आणि डिझायर. ऑब्व्हियसली लोक कमवत आहेत तर त्यांना इच्छा तर असणारच. तर तुमच्या सॅलरीचा तीन लाखाचे पंधरा टक्के तुम्ही तुमच्या एन्जॉयमेंट करू शकता. का पंधरा टक्के? कारण की गाईज लक्षात मित्रा मित्रांनो, तुमचा इन्कम is limited आहे, your income is limited आणि तुमच्याकडे चॉईसच नाहीये. तुम्ही सगळं पैसा कसा टाकू शकता? जर तुमचे वॉन्ट्स डिझायर वाढवायचे असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला इन्कम वाढवावं लागेल, राईट आहे. तुम्ही आता you are not eligible to तुमच्या डिझायर, तुमच्या वॉन्टसाठी तुम्ही एलिजिबल नाहीये. ठीक आहे, तर तुमचं इन्कम लिमिट असल्यामुळे पंधरा टक्के तुम्ही खर्च करू शकता. जर तुम्हाला तुम्ही खर्च करणारे लोक नसाल तर तुम्ही तुम्ही मी पुढे सांगेन की कुठे इन्व्हेस्ट करायचं, तुम्ही इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकू शकता. And before you spend, ask yourself, do I really want it? तो खरोखर तुमचा ऍक्च्युली युजफुल आहे का, हा प्रश्न विचारा.
ठीक आहे. तर want and desire is clear clear got it. आता इन्व्हेस्टमेंट, आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये पंचवीस टक्के, ते पंधरा झाले. ठीक आहे, आणि हे पंचवीस टक्के. तर आता फिक्स रिटर्न, आता हे पंचवीस टक्के मध्ये फिक्स रिटर्न असेट किती असला पाहिजे? थर्टी पर्सेंट हा तुमचा फिक्स रिटर्न असेट असला पाहिजे. Got it. तर आता या तीस टक्क्यामध्ये फिक्स रिटर्न फॉर बॅलन्सिंग, आता तीस टक्के का, आणि तर तुमचा रिटर्न बॅलन्सिंग करण्यासाठी, मला माहिती आहे हे फिक्स रिटर्न जास्त आपल्याला रिटर्न देत नाही, पण आपल्याला सगळे अंडी एका ह्याच्यामध्ये नाही ठेवायचे, पडलं तर गेलं. तर हे तुमचं काय रिस्क बोलतात ना, बॅलन्स करणार आणि तुम्हाला एक स्टेडी इन्कम देणार. तुम्हाला तुमच्या डोक्यात माहिती असणार की बाबा एवढा माझा इन्कम येणार आहे, हा माझा ह्या असेटमधनं मला एवढे एवढे पैसे भेटणार. तर fix return fix return asset काय आहे? फिक्स डिपॉझिट आहे, पीपीएफ आहे, ईपीएफ आहे, डेप्ट म्युच्युअल. बघा हे नावांनीच तुम्हाला कळेल, नसेल माहिती तर थोडं गुगल करा, थोडी मेहनत करा. So research yourself and see other videos. Clear? हा झाला, हे झाला. ठीक आहे. आता सत्तर टक्के सत्तर टक्के टोटली तुमच्याकडे वय आता अजून बोलता ना, वय आहे तुमच्याकडे, time is still on your side. तर शेअर मार्केटमध्ये म्युच्युअल फंड शिका, लार्ज कॅपमध्ये निफ्टी फिफ्टी मध्ये सत्तर टक्के तुम्ही इन्व्हेस्ट करा, मिड कॅपमध्ये पंचवीस टक्के इन्व्हेस्ट करा, स्मॉल कॅपमध्ये फाय पर्सेंट. आता large cap, mid cap, small cap नसेल माहिती तर मागचे व्हिडिओ बघा. ठीक आहे. तर सत्तर टक्के, ट्वेंटी फाय पर्सेंट अशा हिशोबाने, हे माझ्या हिशोबाने आहे. मी तुम्हाला बोलतोय ना, मी तुम्हाला सजेशन देतोय, मी तुम्हाला घ्यायला नाही सांगत आहे, पण माझ्या हिशोबाने हा परफेक्ट आहे. ठीक आहे, जे लोकांना यूज झालेले आहे. तर सत्तर टक्के झाले हे. त्यानंतर time is in on your side on your side तुमच्याकडे स्टील टाइम आहे आणि but it is more precious than your twenties. तुम्ही आत्ता टायमिंग तुमचे ऑलरेडी दहा वर्ष झालेले आहेत, मग आता खूप तुमच्यासाठी प्रिशियस आहे तो, आणि हा याला प्रॉपरली यूज करा, लेव्हरेज it करा. आत्ता पण वेळ गेलेली नाही आहे, स्टील तुमच्याकडे आहे. Gold, real estate, we don't have income for this. ठीक आहे. आता मी सांगेन, मी आता मी कसं आता इकडे आता मी कसं तुमचं इथे पंधरा टक्के ठेवलेलं आहे, राईट आहे. इथे मी वॉन्ट डिझायर पंधरा टक्के ठेवलेले आहेत, आपल्याकडे पंधरा झाले, हे पंचवीस झाले, टोटल किती झाले? चाळीस झाले. ठीक आहे, आपण बघूया, ट्राय करूया कसं काय करताय. त्यानंतर टू फॅमिली, फॅमिलीमध्ये तुम्हाला ऑब्व्हियसली पन्नास टक्के तुमचं सगळं त्याच्यातच जाणार आहे. कर्ज असतात, घरचं खर्च असतं, मुलांचं शिक्षण असतं, बरंच काय. तर पन्नास टक्के हा तुम्हाला, if not giving to family, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे आई वडील सांभाळतायत आणि पूर्ण फॅमिलीचा खर्च सांभाळतायत, तर तुम्ही पूर्ण सेव्हिंग्स आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये टाका. ठीक आहे. जर पन्नास टक्के यूज नसेल होत, काही आई वडील तीस टक्के देत असेल, वीस टक्केच तुम्ही, मग उरलेले तीस टक्के तुम्ही इथे टाका.
ठीक आहे, हे फॅमिली. त्यानंतर क्रेडिट कार्ड. तर credit card no, please avoid. हा मी क्रेडिट कार्डला अवॉइड करा. तुमच्याकडे इन्कम फार कमी आहे. ठीक आहे, आणि तुम्ही जर घेतलं तर काय करेल माहितीये? You will overspend due to lack of finance knowledge. तुमच्याकडे फायनान्स नॉलेज असेल तर ठीक आहे, पण जर नसेल फायनान्स नॉलेज तर तुम्ही ओव्हर स्पेंड कराल. तुमच्याकडे पैसे नसताना पण तुम्ही विकत घ्याल. ठीक आहे, क्रेडिट कार्ड झाला. त्यानंतर लोन. आता लोनच्या आतमध्ये तुम्ही स्ट्रेट अवे नो. ठीक आहे, इन्कम वाढवा, पहिला मल्टिपल सोर्स ऑफ इन्कमला ट्राय करा. ठीक आहे, तर इथे पंचवीस टक्के झाले, पन्नास झाले, पन्नास पंच्याहत्तर झाले आणि नव्वद. आता तुम्ही काय करू शकता, आयदर गोल्डमध्ये तुम्ही आयदर तुम्ही फाय पर्सेंट टाकू शकता, gold, real estate, whatever it is. ठीक आहे, इथे पाच टक्के टाकू शकता आणि इकडे थर्टी पर्सेंट करू शकता. सॉरी, नाही नाही हे नाही, तुम्ही थर्टी पर्सेंट करू शकता आणि इथे तुम्ही वीस टक्के करू शकता. ठीक आहे, क्लिअर. आता इकडे तुम्हाला तुमचे वॉन्ट्स वीस टक्के झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर उरलेले तीस टक्के तुम्हाला बोलतात ना की इन्व्हेस्टमेंट. आता इन्व्हेस्टमेंट म्हणजे सेव्हिंग आहे. आता ही फिक्स रिटर्न असेट हा सेव्हिंग मध्ये जातो. असं तुम्ही कदाचित बोलाल की पैसे आता सगळे इन्व्हेस्ट केले तर पैसे कसे राहणार? हे फिक्स रिटर्न असेट आहे ना, हे सेव्हिंगच आहे, हे तुम्ही कधीही पैसे काढू शकता. ठीक आहे, तर हे तीस टक्क्यापैकी तुमचे ह्याच्यात पण जाणार, सत्तर टक्के ह्याच्यात जाणार. शक्यतो गोल्ड आता सध्या गोल्ड आणि रिअल इस्टेटसाठी थांबणार. मग वीस झाले, तीस टक्के झाले आणि हे पन्नास टक्के झाले. मी परत सांगतो, हे जर पन्नास टक्के पैकी जर तुमचे उरत असतील तर हे स्ट्रेट अवे इथे नाही झाले गेले पाहिजे, हे इथे गेले पाहिजे डायरेक्टली. असं इथे न जाता डायरेक्टली इथे गेले पाहिजे. गेले इथे, अशा सोप्या रीतीने गेलं पाहिजे. Got it? Okay. आता लोन मध्ये, लोन तर तुम्ही नाही नाहीच घ्याल. ठीक आहे, एज्युकेशन असेल तर वेगळी गोष्ट आहे. आता ऍक्शन आयटम काय करा, तुमचं पहिलं प्रोटेक्शन your saving, तुमचं पहिलं सेव्हिंग प्रोटेक्शन रिटर्न पेक्षा मुद्दल आपली वाचली पाहिजे. मग ह्याचं पहिलं तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, हा तुमचा action item. Find ways to increase your income. तुम्हाला गरज आहे, तीन लाखच आहे, तर तुम्हाला प्रत्येक दिवशी डोक्यात हेच ठेवा की मला कसं मी उत्पन्न वाढवू शकतो.
कोणती स्किल मी शिकू? Don't stick to your single and only job. Think beyond. विचार करा, थोडा विचार. त्याच्यावरती स्टिक नका राहू, ट्राय करा. अदरवाईज तुम्ही लाईफ एन्जॉय नाही करू शकत. एन्जॉय लाईफमध्ये जर तुम्ही फॅमिली करताय, तुमच्या फॅमिलीला तुम्ही देऊ नाही शकत, तर you are doing a crime. Keep learning new skills for income. You can learn from online. बरेच ऑनलाईन कोर्सेस आहेत, खूप चीप आहेत. कीप लर्निंग, नवीन नवीन शिकत राहा. कसं इन्कम आहे. Many ways to earn active and passive income. खूप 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 म्हणजे खूप रस्ते आहेत जिकडनं तुम्ही ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह इन्कम कमवू शकता. नसेल माहिती ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह, माझे मागचे व्हिडिओ बघा. फ्रीलान्सिंग करा. तुम्ही जी तुमच्याकडे स्किल्स आहेत ते शिकवा. तुम्हाला डान्स येत असेल, डान्सिंग लोक क्लासेस घ्या, लोकांना शिकवा. जे काही तुमचे टॅलेंट असतील. ड्रायव्हिंग तुम्ही चांगली करा, ड्रायव्हिंग शिकवा. सिंगिंग असेल, सिंगिंग शिकवा शिकवा. ड्रॉइंग, लोकल ड्रायव्हिंग, कितीतरी इन्कम सोर्सेस आहे. Just you just want to know the income sources. तर काय, this is all about. I hope तुम्हाला बऱ्यापैकी मी तुम्हाला क्लिअर केले असणार. पण हे खरं सांगतोय की आत्ता तुम्ही प्रॉब्लेम, तुम्ही जो आता प्रॉब्लेम तुमचे, अदरवाईज ते प्रॉब्लेम क्रिएट होणार. जर तुम्ही हा जर थर्टीज मध्ये जर तुम्ही प्रॉपरली इन्व्हेस्टमेंट नाही केली, प्रॉपरली प्लॅनिंग नाही केली, तर तुम्ही फोर्टीज मध्ये रिग्रेट कराल. मी फोर्टीज वरती पण व्हिडिओ काढेन, असं नाही, मी त्या लोकांना पण हेल्प करेन, राईट आहे. तर गाईज, एवढं सगळं आहे. गाईज, तुम्हाला खरोखर जर तुम्हाला स्वतःचे फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असेल, join my community. Don't waste your time. परत येणार नाही हा टाइम. ठीक आहे. If you don't know me, then my name is Vallabh Bothre. माझं नाव Vallabh Bothre आहे. मी एक फायनान्शियल प्रोफेशनल आहे. पंधरापेक्षा जास्त वर्षाचा मला एक्सपिरियन्स आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी इंजिनियर पण आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त मी दोन पुस्तकांचा, बेस्ट सेलिंग पुस्तकांचा ऑथर पण आहे. जे पुस्तकां दोन्ही पुस्तक माझ्या अमेझॉनवरती अवेलेबल आहेत. तुम्ही माझ्या नावावरती गुगलवरती सर्च करू शकता, तुम्हाला ते सापडतील. मराठीत सर्च करा, इंग्लिश सर्च करा, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. मी अशा मिशनवरती आहे की मला प्रत्येक महाराष्ट्रीयन लोकांना फायनान्शियल नॉलेज द्यायचं आहे. त्यांना त्यांना लवकरात लवकर अर्ली रिटायरमेंट घ्यायचं आहे, Financial freedom करायचं आहे. ठीक आहे. जर तुम्हाला खरोखरच हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हा सबस्क्राईब करा, लोकांशी शेअर करा. जे लोक तीस वर्षामध्ये आहेत, तर तुमच्या या व्हिडिओने शेअरनी करून त्या लोकांचं भलं होईल. Believe in karma. चांगले चांगले काम करा. ठीक आहे. I hope तुमचं फायनान्स नॉलेज, ह्या हा व्हिडिओ तुम्हाला हेल्प करेलच तुमच्या लाईफमध्ये ग्रो करण्यासाठी. तर if you have any questions, comment in the comment box. I will help you in the next video. So thank you very much for watching this video and stay till, till the end. Thank you very much. Have a great day.